घ्या की माग घ्या, ए, मागे घ्या, चला. सुट्टी सुट्टी
ए, आपली मागे सारखा, आपली मागे सारखा.
गाड्या गाड्या उभे करा जरा.
ए, या मागे.
चाकोरी नंबर 4. ए, 9 नंबर मध्ये, 9 नंबर. तुम्हाला काय सांगितलेलं कळतंय का नाही? पिवळा शर्ट, पिवळा शर्ट.
झेंडा पण थांबा, शिंग अडकलंय वाटतं.
ए लेडीज, लेडीज गाडी अंगावर आली तर कोण जबाबदार नाही, याचं भान ठेवा जरा. लहान मुलं आहेत जरा. मागे सरकून उभं राहा.
बाहेर काढ.
कॅमेरा घेत घेत गाडी याच्या अंगावर, समजायचं नाही गाडी कधी आली या.
कोण आबे चिंगच आहे. अरे झालं की अरे झालं की.
सुट्टी मेकर, आपलं पाय बघा. आपण सेमी फायनल मध्ये आहे.
टाका पाहुणं, टाका पाहुणं, पाहुणं टाका. आता तो मागा लागला कराय.
एक नंबर, 2 नंबर, काय चाललंय तुमचं? गटात आहे सवय तुम्ही आता.
ए सात सेमी घ्या, सातवा. ए सात.